नेपाळचा भूकंप असो किंवा केरळचा mahapur, अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामींच्या मार्गदर्शनाखाली सिद्धगिरी मठानं नेहमीच सामाजिक बांधिलकी जपली आहे. सिद्धगिरी मठाच्या माध्यमातून पशुवैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करू, इतकंच नव्हे तर वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्यासाठी हिमालयासारखं पाठीशी राहू, अशी ग्वाही नामदार हसन मुश्रीफ यांनी दिली. स्पंदन दोन हजार पंचवीस या नाट्यकला महोत्सवामध्ये ते बोलत होते. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ आणि कणेरी इथल्या सिद्धगिरी नर्सिंग इन्स्टिट्यूट यांच्या वतीनं स्पंदन या नावानं राज्यस्तरीय सांस्कृतिक युवा महोत्सव आयोजित केलाय. त्याचं उद्घाटन वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आलं. अध्यक्षस्थानी कुलगुरू निवृत्त लेफ्टनंट जनरल डॉक्टर माधुरी कानिटकर होत्या. मठाधिपती काडसिद्धेश्वर स्वामींनी शिक्षण, पर्यावरण क्षेत्रात नवनवीन उपक्रम राबवले आहेत. सिद्धगिरी हॉस्पिटल म्हणजे रुग्णांसाठी आधारवड असल्याचं नामदार हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. देशातील कोणत्याही नैसर्गिक आपत्तीवेळी स्वामीजी स्वतः लोकांच्या मदतीला धावून जातात. सिद्धगिरी मठावर देशी गोवंशाची जोपासना केली जात असून सेंद्रिय शेतीचा प्रयोग यशस्वी झालाय. आता काडसिद्धेश्वर स्वामींनी वैद्यकीय महाविद्यालय सुरू करावं, त्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करू, अशी ग्वाही नामदार मुश्रीफ यांनी दिली. तर शिक्षण आणि कलेचा वापर समाजासाठी व्हावा असं आवाहन डॉक्टर माधुरी कानिटकर यांनी केलं. यावेळी सिद्धगिरीचे कार्यकारी संचालक Yashovardhan Baramatikar, doctor Devendra Patil, doctor Rajkumar Patil, doctor Varsha Patil, Vivek Siddh यांनी मनोगतं व्यक्त केली. कार्यक्रमाला महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर राजेंद्र बंगाळ, Kolhapur विभागाचे उपकुलसचिव महेंद्र कोठावदे, विक्रम पाटील यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.